आज कोणी याय नाही कमून. सर कोणाला हो, काय? ओ my God, सॉरी.
हे काय पट्टा भानगड?
हा, ते जरा प्रॅक्टीस चालू होती.
काय डब्यावाला आणाला?
नाही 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 नाही.
नाही.
आता ते तर माझे कस्टमर ना, मग हाणणार कसं त्यांना?
हा. मग ते हातात कमून घेतला? ते कमराला लावतात ना.
नाही, कमरत नाही, ते माझ्या हातात असतं. ते हंटर कसं असतं हातात, तसं ते ठेवावं लागतं.
हा. हंटर.
कोणी जर जास्त वळवळ केली, एकच बसवायचा.
हा. थांबू का जाऊ?
नाही, <laughs> थांबा.
हा.
पण काय काम काढलं इकडे?
तुमच्याकडे दुसरं काय काम राहणार आहे?
अहो, मेस लावायची आहे.
राणीबाई खानोळवाले म्हणलो डब्यावालाच येणार तिथं.
अच्छा, म्हणजे माझं नाव पण फेमस व्हायला लागले म्हणायचं.
अहो, लय फेमस आहे तुमचं नाव, आमच्या शांताबाईपेक्षा जास्त.
खरंच?
हमारी शांती भाभी ना, उनसे तुम्हारा नाम बहुत बडा काय है. ते हिंदी आणतात ते हिंदी मला सवय लागली ते अधून मधून ते हा.
खरंच सांगताय का? हा, ते ते मला सगळं ते सगळं माझ्या काना.